आपल्या स्वप्नातलं घर बांधताय तर आपल्या स्वप्नातील घर सुंदर बनवण्यासाठी सुरू झालंय नवदालन. घरासाठी लागणाऱ्या सर्व प्रकारच्या विट्रीफाईड टाईल्स, काडाप्पा, ग्रेनाइट, प्लंबिंग साहित्य, सॅनिटरी, सिमेंट, स्टाईल्सला लागणारी केमिकल आणि आकर्षक तुळसकट्टे, देखणी देवारे उपलब्ध. घरासाठी लागणारे दर्जेदार साहित्य माफक दर आणि आपुलकीची सेवा देणारे ज्योतिर्लिंग टाईल्स, सिरॅमिक्स अँड ट्रेडर्स. आमचा पत्ता: साई मंदिर चौक, कळंबा. संपर्कासाठी मोबाईल नंबर 9823231002 किंवा 8237621621. करवीर तालुक्यातील कळंबा ग्रामपंचायतीने एक मोठा निर्णय घेतला आहे. कळंबा गावातील कचरा ही ग्रामपंचायतीची डोकेदुखी बनली आहे. काही नागरिक कळंबातील प्रमुख रस्त्यांवरच कचरा टाकत आहेत. यामध्ये प्रामुख्याने कळंबा ते पाचगाव या रस्त्यावर मोठ्या प्रमाणात कचरा रस्त्यावरच टाकला जात आहे. तर कळंबा ते गारबटी या मुख्य मार्गावर देखील अनेक नागरिक कचरा रस्त्यावर टाकत असल्याचे चित्र आहे. ग्रामपंचायतीने वारंवार आवाहन करून देखील काही हेकेखोर नागरिक ऐकायला तयार नाहीत. यामुळे ग्रामपंचायतीने जे नागरिक रस्त्यावर कचरा टाकतील अशा नागरिकांच्यावर दंडात्मक कारवाई करण्याचा मोठा निर्णय घेतला असल्याची माहिती ग्रामसेवक विलास राबाडे यांनी दिली आहे.
करवीर इथे शहरालगत, गावालगत उपनगराची संख्या जास्त आहे. उपनगरातील तसे इतर गावातली लोक रस्त्यावर जाताना कचरा टाकतात. तर सदर कचरा टाकणारे व्यक्ती सापडले असताना हा 1000 रुपये दंडाची तरतूद करण्यात आलेली आहे. दंडाची कारवाई अत्यंत शीघ्रगतीने सुरू आहे. तरी कोण कचरा टाकणाऱ्या व्यक्तीने याची नोंद घ्यावी.
टाकणाऱ्या नागरिकांचे फोटो ग्रामपंचायतीकडे पाठवा, असे आवाहन ग्रामसेवक विलास राबडे यांनी केले आहे.